श्रीपाद श्रीवल्लभ नरहरि तारी तारी मजला, दयाळा तारी तारी मजला. श्रमलो मी या प्रपंचधामी, आलो शरण तुला.
धन्य धन्य हो अवधूता, लागो तव माया. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
लक्ष्मी वल्लभा. सुख वसे तुझे पायी, सुख वसे तुझे पायी, मज ठेवी तेची ठाई. लक्ष्मी वल्लभा, लक्ष्मी वल्लभा.
प्रतिवंदनी काहीच नेने सांख्य अथवा न्याया, सांख्य अथवा न्याया घेतनी हेच तू देवा.
ये सद्गुरुराया कीर्तनी ये सद्गुरुराया. राजा राम चरणी लक्ष लागो सीताराम, राजा राम राजा राम राम राजा राम चरणी लक्ष लागो राजा राम. पुन्हा एकदा त्या अतिथींनी म्हणावं, माई भिक्षा देताय ना, नाही तर पुढं जातो म्हणा. थांबा थांबा. माई भिक्षा लावो जी तुम हमको, हमें जाना है दूसरे सदन को. माई भिक्षा लावो जी तुम हमको, हमें जाना है, हमें जाना है, हमें जाना है, हमें जाना है दूसरे सदन. एखादी पूजा असो किंवा श्राद्धान्न कर्म किंवा श्राद्ध विधी असोत, काहीही जरी असलं तरी सगळ्यात पहिल्यांदा नैवेद्य भगवंतांना समर्पित केला जातो ना. अगं असं समज की तुझा तो नैवेद्य ग्रहण करण्याकरता म्हणून भगवंत प्रत्यक्ष दारी आले, की त्यांच्या अंशे करून प्रत्यक्ष भगवंतांचं स्वरूपच तुझ्या उदरी प्रकटणार आहे ना. मग आता बाकीचा विचार करण्यापेक्षा त्या बाळाचा विचार कर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
अंगणी बाई बांधील पाळणा, पाळण्यामध्ये झोपला बाई श्रीपाद वल्लभ देखणा.
प्रस्थित सोम गौरी अधिष्ठितः दिवो नाभा विचक्षणो अव्यवारे महीयते। सोमो यः कवि यः सोम कलशेष्वा अन्तः पवित्राहितः। कविन्दु।
ते आपल्याकडनं करून घ्यावं आणि आपलं अंतःकरण त्यांना अपेक्षित किंवा माऊलींना शुद्ध ह्याची व्याख्या जी अपेक्षित आहे तसं आपलं अंतःकरण हो, ही त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि इथेच थांबतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
नव्हे माझे बोल, गुरुचरित्र पहा अनमोल. तुझा विसर न व्हावा, विसर न व्हावा तुझा.
विसर न व्हावा गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी.